आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. Shivsena चे खासदार रवींद्र गायकवाड यांनी एअर इंडियाच्या Crew member ला मारहाण केल्याचं कळतंय. रवींद्र गायकवाड हे आज पुण्याहून Delhi ला जात होते आणि त्यावेळी हा प्रकार घडलाय. बिझनेस क्लासचं तिकीट त्यांचं होतं, मात्र त्यांना इकॉनॉमी क्लासमध्ये बसायला सांगितलं आणि यावरून Crew member सोबत त्यांची वादावादी झाल्याचं कळतंय. मात्र खासदाराने अशा प्रकारचं वर्तन करणं या संदर्भात आता प्रश्न उपस्थित केले जातात. Shivsena चे खासदार रवींद्र गायकवाड यांनी एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला विमानातच मारहाण केलेली आहे. पुण्याहून Delhi ला जात असतानाचा हा प्रकार आता उघडकीस होतोय. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, नेमकं काय घडलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात रवींद्र गायकवाड यांच्याशी बोलणं झालंय का? त्यांची काय त्यांची काय या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया आहे?
प्राजक्ता, आज सकाळी साडेसात वाजताचं हे एअर इंडियाचं फ्लाईट होतं जे पुण्याहून Delhi ला येणार होतं. याच फ्लाईटनं खासदार रवी गायकवाड जे Shivsena चे उस्मानाबादमधले खासदार आहेत ते प्रवास करत होते आणि या प्रवासामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की बिझनेस क्लासचं त्यांचं तिकीट होतं, मात्र त्यांना इकॉनॉमी क्लासमध्ये बसवण्यात आलेलं होतं आणि याच्याशिवाय आणखीनही काही फ्लाईटमध्ये असुविधा होत्या ज्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये राग होता आणि म्हणून जेव्हा हे फ्लाईट Delhi मध्ये उतरलं त्याच्यानंतर सुद्धा ते फ्लाईटमधून उतरायला तयार नव्हते, ते तिथेच बसून राहिलं.
हम्म
त्यांचं असं म्हणणं होतं की मला या संदर्भातली अधिकृत कंप्लेंट जी आहे ती एअर इंडियाकडे नोंदवायची आहे.
हम्म
बराच वेळ झाला, काही कर्मचाऱ्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र ते उतरायला तयार नव्हते. ते पहिल्यांदा म्हटले की तुम्ही कंप्लेंट बुक घेऊन या आणि त्याच्यानंतर जेव्हा एअर इंडियाचे एक कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी, त्याचं नाव खासदारांना अजून माहिती नाहीये, ते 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 तिथं आले आणि त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र ते त्यांची भाषा अरेरावी असल्याचा दावा खासदार करतायत आणि या सगळ्या वादातून त्यांनी त्यांना जवळपास चपलीनं मारलेलं आहे.
नक्कीच नक्कीच हम्म हा हा
खरं तर अशा पद्धतीचा त्रास जो आहे तो जनतेला देखील होत असतो, मात्र एखाद्या खासदारांना अशा पद्धतीने.
त्यामुळे या सगळ्या संदर्भात नेमकं रवींद्र गायकवाड यांचं काय म्हणणं आहे ते देखील आम्ही जाणून घेतलेलं आहे. प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. रवींद्र गायकवाड काय म्हणतात पाहूयात.
एअर इंडियाच्या फ्लाईटनं पुण्याहून Delhi ला येताना खासदार रवी गायकवाड, Shivsena चे जे खासदार आहेत, त्यांना आज एक अनुभव आला ज्याच्यातून त्यांनी एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं देखील वृत्त समोर आलेलं आहे. नेमकी काय वस्तुस्थिती आहे आपण जाणून घेऊयात. रवीजी, काय नेमकं तिथं प्रसंग घडला आणि तुम्ही मारहाण का केली त्या कर्मचाऱ्याला?
मी सात पस्तीसच्या फ्लाईटने एअर इंडियाच्या पुण्यावरून Delhi ला आलो. उतरत असताना मी तिथल्या एअर होस्टेसला कंप्लेंट बुक मागितला आणि एअर इंडियाबद्दल ज्या तक्रारी होत्या त्या मी लिहून दिल्या. माझं बिझनेस क्लास असून सुद्धा इकॉनॉमिकमध्ये बसवलं. तिथं ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या मिळत नाहीत. हायर अथॉरिटीने येऊन मला सांगितलं की फ्लाईटच इकॉनॉमिक आहे, बिझनेस क्लास आहेच नाही याला. फ्लाईट इकॉनॉमिक आहे कधी बसून एक वर्ष झालं, आम्ही कशाला तिकीट काढू? तुम्ही आम्हाला सांगायचं ना बुकिंग करताना वर्षभरात किंवा फ्लाईट इकॉनॉमिक आहे, दुसऱ्या फ्लाईट नाही येऊ ना आम्ही.
मग त्यांनी कबूल केलं, आम्ही सांगू आता असं झालंय. रोज हे फ्लाईट इकॉनॉमिक क्लासमध्येच यावं लागतं, बिझनेस क्लास रिटर्न पैसे मिळतील काढणाऱ्याला, इकॉनॉमिकचे होऊन पुन्हा मिळतील का? पण ह्याचं कारण हे आहे की एअर इंडिया आणि बाकीच्या एअरवेजचं मिलीभगत आहे. हे सी एम डी आणि तिथले कोण आहेत त्यांचं. आम्ही म्हणलं सी एम डी येऊन मला बोलावं, नाहीतर मी फ्लाईटमधून उतरणार नाही. एक तास मी फ्लाईटमध्ये बसून राहिलो. एक वरचा अधिकारी आला, त्यांचा फ्रेंच कट दाढीवाला होता, नाव मला माहीत नाही. कोण आहे, क्या है, सब खाली किया मैंने, आप उतरो. मैं बोला माझ्याशी.
असं तर तुम तुमच्याशी बोलत होतो.
मी बसलेलो होतो एकटाच. मी त्यांना सांगितलं की बा मैं जब तक मेरा प्रॉब्लम सॉल्व करने वाला इधर नहीं आता तब तक नहीं उतरता. और मैं क्या बीजेपी वाला MP नहीं, मैं Shivsena वाला MP हूँ. मेरी क्या गलती है? और आप कहीं को बीपी बढ़ा के ले रहे, सीनियर है, आप बैठ के बात करो ना. तो सीनियर ऑफिसर कौन MP, कहीं का MP, बहुत बड़ा समझता है क्या खुद को? मैं नरेंद्र मोदी के बात करूंगा, कंप्लेन करूंगा. मैं बोला पुलिस कंप्लेन कीजिए ना, मेरा प्रॉब्लम सॉल्व करने वाले को बुलाओ इधर. आवाज़ बढ़ा के बात कर रहा हूँ. मैं बोला मुझे भी बहुत आवाज़ बढ़ा के बात करने को आता है, मैं Shivsena MP हूँ, ऐसा मत करो, आप सीनियर है और मैं टीचर हूँ, रिक्वेस्ट कर रहा हूँ आपसे. सब एयर होस्टेस और कर्मचारी अंदर ही थे, फिर भी आवाज चढ़ बोल के एक फटका लावला. त्यानं मला पकडायला आला, सँडल काढून पंचवीस सँडल मारलेत त्याला. कर्मचाऱ्याने
पण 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 तुम्ही तुम्ही खासदार आहात, म्हणजे खरं तर कायद्याचं संरक्षण करणं ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही हे पाऊल का उचललं? तुम्ही त्याची रितसर तक्रार करू शकत होतात.
केली होती ना आधी, तरी ते वाचायचे. आणि माझा प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करणार आहे ते सांगा म्हणलं होतं ना. गजपती राजू जे मंत्री आहेत त्यांच्या ऑफिसला कळवलं होतं. त्यांचा पी एस सुद्धा मला बोलले की प्रश्न आहे, मंत्री महोदयमध्ये आहेत. मी म्हणलं नंतर सी एम डीला मला सांगायला लावा. आणि मग मी निघून आलो. तेही एअर इंडियाचे तीन चार ऑफिसर आले, त्यांना सांगितलं मी पोलीस कंप्लेंट केला, मी मारले, मला पोलीस लावून अटक करा, मी जामीन करून घेईन.